वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आपण आता नवग्रहांची स्थापना आता तुमच्या हाताने केलेली आहे. नवग्रहांची स्थापना केली. प्रत्येक ग्रह हा वेगवेगळ्या ग्रहाचा जन्मस्थान सुद्धा आहे. प्रत्येक ग्रहांची प्रत्येकाला गोत्र आहे. जसं तुम्हाला गौतम गोत्र आहे, गौतम कुळात जन्माला आल्यामुळे तुमचं गौतम गोत्र हे लागतं, तसं प्रत्येक ग्रहांना गोत्र आहेत. आता सूर्याचं गोत्र काय आहे? सूर्य कोणा कुळात जन्माला आहे? तर काश्यप कुळात जन्माला आहे. आणि सूर्याचं जन्मस्थान कुठे आहे? म्हणजे सूर्याचा आपण उगा स्थापना करताना कलिंग देश उद्भव. कलिंग देश म्हणजे कुठला? कोणार्क, ओडिसामध्ये सूर्याचं मंदिर पण आहे. सूर्याचं जन्मस्थान आहे तिथे. त्याला ओडिसामध्ये सूर्य मंदिर पण आहे. म्हणजे तिथे कधी गेला तर आपल्याला जाता येतं, ते सूर्य मंदिर आहे. सूर्याचं काश्यप गोत्र, काश्यप कुळात जन्माला आल्यामुळे त्यांचं काश्यप गोत्र. त्याच्यानंतर दुसरा ग्रह कुठला? तर चंद्र. चंद्राचं गोत्र, चंद्र कसा जन्माला आला आहे? तर अत्री मुनींच्या तेजापासून. म्हणजे चंद्राचं गोत्र काय? अत्री. अत्री. आणि चंद्राचा जन्म कुठे आहे? यमुना तीरोद्भव आत्रेयस गोत्र. यमुनाचा तीर म्हणजे दिल्लीच्या जवळपास चंद्राचा जन्म आहे. चंद्र हा अत्री कुळात आल्यामुळे चंद्राचं गोत्र अत्री येतं. त्याच्यानंतर मंगळ. मंगळ हा अवंती देशोद्भव भारद्वाज गोत्र. अवंती म्हणजे उज्जैन. उज्जैनला मंगळाचं मंदिर आहे. बरेच जण उज्जैनला मंगळाच्या दर्शनासाठी जातात. आणि भारद्वाज हे ऋषी मंगळाचे त्या गोत्रामध्ये जन्माला आल्यामुळे त्यांचं नाव गोत्र भारद्वाज येतं. त्याच्यानंतर बुध आहे. बुध म्हणजे मगध देशोद्भव. मगध देश म्हणजे आत्ताचं बिहार. बुद्ध गया, बोध गया, बुद्ध गया हे बुधाचं जन्मस्थान आहे. आणि बुधाचा गोत्र काय येतं? अत्रीच. कारण बुध हा कोणा कुळात चंद्राचाच मुलगा असल्यामुळे त्याला पुन्हा अत्री गोत्र बुधाला येतं. त्याच्यानंतर बृहस्पती सिंधू देशोद्भव. बृहस्पती म्हणजे गुरु. सिंधू देशोद्भव. सिंधू देश म्हणजे कुठं? पाकिस्तान. सध्या पाकिस्तानमध्ये. आता गुरुचं मंदिर आहे नाही माहिती नाही, पण सिंधूचं जन्मस्थान पाकिस्तानमध्ये. पण आपला पूर्वी भारताचाच भाग असल्यामुळे आणि अंगिरस ऋषींचे पुत्र आहेत. गुरु म्हणजे कोण? तर अंगिरस ऋषींचे पुत्र. म्हणून त्यांचं गोत्र काय येतं? अंगिरस. अंगिरस कुळात जन्माला आल्यामुळे अंगिरस गोत्र येतं. त्याच्यानंतर भोजकट शुक्र. शुक्राचं गोत्र काय येतं? तर भार्गव. म्हणजे शुक्र हा भोजकट देशोद्भव. भोजकट देश म्हणजे विदर्भ. अमरावतीचे तिथे शुक्राचं जन्मस्थान आहे, म्हणजे महाराष्ट्रातले शुक्र आहेत. शुक्रांचे वडील भृगु ऋषी. भृगु ऋषींच्या कुळात जन्माला आल्यामुळे भार्गव हे गोत्र शुक्राचं येतं. त्याच्यानंतर शनी सौराष्ट्र देशोद्भव. सौराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राचाच भाग. आपला बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये राक्षस भुवन नावाचं गाव आहे, तिथे शनीचं जन्मस्थान आहे. शनी पुन्हा कोणाच्या कुळात जन्माला आहे? सूर्याच्या कुळामध्ये. पण त्यांचं गोत्र काय येणार? काश्यप गोत्र.
म्हणजे शनीचं गोत्र काश्यप, म्हणजे राक्षस भुवनला जन्म असल्यामुळे. इकडे राहू, राहू हा राक्षस कुळात आहे. राहू हा राठीना पुरोद्भव पैठीनस गोत्र. राहूचं गोत्र काय? पैठीनस. आणि राहूचं जन्मस्थान आहे तिरुपतीच्या पुढे कालहस्ती नावाचं जे स्थान आहे ते राहूचं जन्मस्थान आहे. त्याच्यानंतर केतू अंतर्वेदी समुद्भवा. अंतर्वेदी म्हणजे काय, तर यमुना नदी आणि गंगा नदीचा जो मधला भाग आहे प्रयागराज, त्याच्यात थोडासा जो मधला भाग आहे तिथे केतूचं जन्मस्थान आहे. म्हणजे आणि केतूचं गोत्र काय आहे ते म्हणजे अंतर्वेदी समोर जैमिनस गोत्र, हे जैमिनस गोत्र केतूचं गोत्र येतं. म्हणजे प्रत्येक जसे आपल्याला गोत्र आहेत तसे देवांनाही गोत्र आहेत आणि प्रत्येकाची जन्मस्थानं सुद्धा आहेत, कोण कुठं जन्मलं, काय जन्मलं. जसं बारामतीमध्ये मोरोपंतांची बारामती म्हटलं जातं. शिवलीलामृताचा शेवटचा भाग इथे बारामतीला श्रीधर स्वामींनी लिहिलेला आहे. अशा प्रत्येक स्थानाला महत्व आहे, त्या त्या स्थानावर प्रत्येकाने कर्म केलेले आहेत, तसे ग्रहांचे सुद्धा गोत्र आहेत. आणि प्रत्येक ग्रह काय काय फळं देतो ते आपल्याला एक स्तोत्र, आपल्याला भजन घ्यायचं आहे. आता त्या भजनामध्ये आपल्याला प्रत्येक ग्रह काय काय फळं देतं हे आपल्याला जाणून घेता येतं. आणि सूर्य काय फळ देतो, चंद्र काय फळ देतो, मंगळ काय फळ देतो. आता सूर्य काय करतो तर तेजस्वीपणा देतो, चंद्र काय करतो तर मनाला बळकटता देतो, मंगळ काय करतो तर पराक्रम, आपलं कार्य पराक्रम वाढवतं. त्यानंतर बुध आहे बुद्धीची देवता, बुध बुद्धी वाढवतं. गुरु काय करतो तर विचारशक्ती, ज्ञान देतं. शुक्र काय करतो तो संततीकारक आहे, सौख्य देतो. शनी काय करतो न्यायकारक आहे, न्याय देतो. दृष्टी त्याची, शनीची दृष्टी सुद्धा महत्वाची, न्याय देतो. त्याच्यानंतर राहू काय करतं तर वाईट गोष्टी नष्ट करतं, बाहुबल देतं. आणि केतू काय करतं तर वाढवतं, वृद्धिंगत करतो, वाढ करतो आणि सगळ्या गोष्टींची कुलदीपक आहे, म्हणजे संततीची वाढ करतं. ह्या सगळ्या ग्रहांचे फळं आहेत. आपल्याला त्या पद्धतीने त्याचं भजन घ्यायचं आहे. आता सगळ्यांनी भजन पण आपल्या आमच्यासोबत म्हणता आलं तर म्हणू लागा. ग्रह मंगलां
ग्रहराजमङ्गलं गुरुमङ्गलं गुरुज्ञानमङ्गलं शुक्रमङ्गलं शुक्रमङ्गलं शनि मङ्गलं शनि मङ्गलं शनि मङ्गलं शनि राहु मङ्गलं राहुर्बाहु मङ्गलं राहु मङ्गलं राहुर्बाहु मङ्गलं केतु मङ्गलं कुजादीपकमङ्गलं केतु मङ्गलं कुजादीपकमङ्गलं
भगवान की जय. आदित्य सोम
बुधभार्गवंश्च शनैश्चरो वा गुरुरोहिताङ्गो क्रीडन्तु सर्वे सह राहुकेतवा सर्वे ग्रहा शान्तिकरा भवेयुः.
नवग्रह भगवान
की जय.